नमस्कार मंडळी, दिल्लीमध्ये उतरल्यानंतर माझ्या काय भावना होत्या या मी मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर केल्याच आहेत. भारतात आल्यानंतर देश तर आपला असतोच, पण इथली सगळी माणसं मला आपलीशी वाटायला लागतात, कारण आपल्या भाषेमध्ये सगळ्यांशी संवाद साधता येतो. इथे उतरून मला बॅगा चेकआउट करायला लागल्या आणि परत चेक इन करायला लागल्या, कारण दिल्लीचं फ्लाईट अर्थातच डॉमेस्टिक होतं. हे सगळं करून मी नुकतीच गेटवर आले होते आणि आता ह्याच्याशी तुमची ओळख करून देते. हा आहे महेंद्र, माझ्या धाकट्या बहिणीचा नवरा. तो दिल्लीमध्ये कामासाठी आला होता आणि रिटर्न फ्लाईट घेताना त्यांनी माझीच फ्लाईट बुक केली होती, त्यामुळे आम्ही एकत्रच पुण्याला प्रवास करणार होतो. त्याच्याशी गप्पा मारताना वेळ कसा गेला हे कळलं नाही आणि आम्ही पुण्याच्या फ्लाईटमध्ये बसून फ्लाईट टेक ऑफ झालं सुद्धा. मनात परत एकदा धाकधूक होती, पण महेंद्र बरोबर असल्यामुळे थोडीशी भीती कमी झाली आणि दोन तासांनी पुणे एअरपोर्टवर उतरलो, बॅगा वगैरे घेतल्या आणि बाहेर आलो. माझ्या माणसांना भेटण्याची ते एक्साइटमेंट आहेच आहे, पण पुणे किती बदलले हे बघण्याची पण तितकीच उत्सुकता माझ्या मनात आहे. एअरपोर्टमध्ये किती बदल झालेत हे बघत असतानाच समोरनं माझी धाकटी बहीण यशस्वी पळत पळत आली आणि मला कडकडून मिठी मारली. आमच्या दोघींच्याही डोळ्यात आनंदाश्रू होते. कितीतरी वेळ आम्ही दोघींनी एकमेकींना सोडलंच नाही. एकमेकींशी बोलण्याआधी त्या स्पर्शाची उबच आम्हाला खूप काही सांगून गेली. रोज अगदी न चुकता व्हिडिओ कॉलवर आम्ही बोलतच असतो, पण तरीही प्रत्यक्ष भेटीचा जो काही आनंद आहे तो पुढचे काही दिवस आम्ही अनुभवणार आहोत. यशस्वी बरोबरच माझा भाचा कियांश आणि माझी चुलत बहीण ऐश्वर्या हे दोघंही मला न्यायला आले होते. कियांश जेव्हा एक वर्षाचा होता तेव्हा मी भारतात आले होते, तेव्हा तो चालतही नव्हता आणि आता तुम्ही बघितलं की कसा पळत पळत येऊन तो मला बिलगला होता. रोज व्हिडिओ कॉलमध्ये दिसणारी माऊ आज त्याला प्रत्यक्ष दिसत होती. माझ्यासाठी ही आठवण खूप अनमोल आहे. कियांशला भेटून झाल्यानंतर आयुषूला भेटले. आयुषू खरं तर माझ्या धाकट्या काकाची मुलगी, पण आमच्या तिघींचंही नातं सख्ख्या बहिणींपेक्षाही घट्ट आहे. तिच्या लग्नालाही मी येऊ शकले नव्हते. त्यानंतर आम्ही थेट आत्ता भेटतोय. एअरपोर्टवर थोडेसे फोटोज वगैरे काढले आणि आता आम्ही निघालोय घराकडे. एअरपोर्टवरच झालेले बदल मला खूप आवडले आणि सगळ्यात जास्त भावलं म्हणजे शिवाजी महाराजांचा दिमाखात उभा असलेला हा पुतळा. आपल्या पुणे एअरपोर्टची शानच यांनी खूप वाढली आहे. मी पुण्यात पोचले होते अनंत चतुर्दशीच्या दोन दिवस आधी, त्यामुळे मला गाडीतनं जाताना का होईना आपल्या इथल्या गणेशोत्सवाचा इतक्या वर्षांनी अनुभव घेता आला. सार्वजनिक गणेश मंडळं बघत आणि गप्पांमध्ये कधी एकदा बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये पोचलो हे कळलं नाही. तिथे माझी भाची किमया म्हणजेच यशस्वीची मोठी मुलगी किमया माऊची आतुरतेने वाट बघत होती. मागच्या वेळेला जेव्हा मी भारतात आले होते तेव्हा उंचीने लहान असणारी माझी किमू आज माझ्या उंचीची झाली आहे, हे बघून खूप भारी वाटलं. चला आता वर घरी आईला भेटायचंय, पण ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. पण हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.